नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये अगदी मनपूर्वक मी तुमचं स्वागत करते. तेव्हा आता आजच्या भागामध्ये अर्णव सर्व काही समोसे घेऊन रूममध्ये येतो, एकटाच खात असतो. तेवढ्या तेथे अंजली येते. अंजली म्हणते की खरंच अरे मस्त आहे ना समोसा. तर अर्णव म्हणतो की वाटलंच होतं ताई तू येशील म्हणून. तेव्हा आता अंजली म्हणते की अरे खूप दिवसातून आपण असा म्हणजे समोसा खाल्ला, परंतु हे बघ अरे मला एक गोष्ट सांग, मगाशी तू लावण्याला इतकं का बोललास? तर लगेच अर्णव म्हणतो की इतकं बोललो म्हणजे आता लावण्य कशी वागली हे ताई तुला नाही दिसत का? त्यावर आता अंजली म्हणते की अरे ती तर चुकीचीच वागली. हे बघ अरे तुला तिचं वागणं चुकीचे वाटले आणि तिचं जे काही ती वाईट सुद्धा वाटले आणि त्याचा तुला राग सुद्धा आला, पण का? तेव्हा आता अर्णव म्हणतो की मी म्हटलो की लावण्य चुकीचं वागली म्हणून, आणि ताई हे बघ हे ऑफिस नाही तर आपलं घर आहे. तर अंजली म्हणते की हो, लावण्याचं जे बोलणं आहे तर खूप असं पर्सनली घेतलं असं तुला नाही वाटत का? तेव्हा आता अर्णव म्हणतो की हे बघ ताई, लावण्याने मिस इंदोरचा अपमान केला आणि ते सुद्धा आपल्या घरात, आणि फक्त तिचाच नाही तर तिच्या आईचा सुद्धा तिने अपमान केला, हे मला नाही आवडले. तेव्हा आता अंजली म्हणते की हो आता कसं खरं बोललास. तर अर्णव लगेच उठतो आणि ऑफकोर्स ताई मिस इंदोर एक नंबरची बावट आहे, नको तेथे अगदी नॉनस्टॉप बडबड करत असते. आज मात्र ती का शांत राहिली, त्या लावण्याला का तिने उत्तर दिलं नसेल? निमूटपणे सगळं तिने सहन केलं, बघितलंच ना ते. तेव्हा आता अंजली म्हणते की हो ना, आणि ती आता मुद्दाम विचारते की त्रास झाला का चिंटू तुला? तेव्हा आता अर्णव लगेच म्हणतो की लावण्या चुकली आणि हे तिला रिअलाइज होणं खूप महत्वाचं होतं. त्यावर आता अंजली विचारते की अरे पण ईश्वरीच्या बाबतीत तुला असं मध्ये पडायचं काही असं वेगळं कारण होतं का? तेव्हा आता लगेच अर्णव म्हणतो की ताई तू काय विचारतेस, अगं कोणतंही असं स्पेशल कारण नव्हतं, लावण्याने हे पक मिस इंदोरच्या आईचे सुद्धा अपमान केले आणि हेच महत्वाचं आहे. तेव्हा आता अंजली म्हणते की हो, सिम्पली सांगायचं झालं तर तू ईश्वरीसाठी लावण्याशी भांडलास, हेच बरोबर आहे ना? त्यावर आता अर्णव विचारतो की ताई तुझं हे नेमकं काय चाललं, तू असं ह्या गोष्टीकडे का बघते? बघ मिस इंदोरच्या जागी दुसरी कोणतीही जरी मुलगी असती तरी सुद्धा मी लावण्याला तिची माफी मागण्यासाठी सांगितलीच असती. नंतर मात्र मिस इंदोर मला जे काही तिच्यासमोर बोलली त्यामुळे मला असे वाटायला लागले की मी उगाच मध्ये बोललो म्हणून, जाऊन दे मला काही फरक पडत नाही, मिस इंदोर सुद्धा तशीच आहे. असे बोलून अर्णव आपला मोबाईल घेतो आणि लगेच बाहेर निघून जातो. त्यानंतर आता इकडे लावण्या आजीला खुश करण्यासाठी आजीच्या रूममध्ये असते. काही साड्या वगैरे तिच्या हातात असतात. ती म्हणते की खरंच वाव, साड्या खरंच किती सुंदर आहे, कलर सुद्धा. त्यावर आता आजी म्हणते की अगं हे बघ, जरी तुम्ही मुली साडी नेसत नसला तरी सुद्धा साडी तर नेसता यायलाच हवी, कारण कसं आहे की आपली खरी संस्कृती त्याच्यात आहे. तेव्हा आता लावण्य खुश होऊन म्हणते की हो आजी, मला फक्त साडी कॅरी करायला त्रास होतो इतकंच. त्यावर आता सुभद्रा आजी म्हणते की अगं सवयीचा प्रश्न आहे, एकदा सवय झाली की सगळं काही व्यवस्थित होते. आणि हे बघ लावण्या, अगं स्त्रीचं सौंदर्य हे साडीतच खुलून दिसतं. तर लावण्या खुश होत म्हणते की हो that's correct, मी साडी कधी घातली असं नाहीच. तेव्हा आता लगेच आजी म्हणते की अगं लावण्या साडी नेसतात घालत नसतात. तेव्हा आता लगेच लावण्या म्हणते की हो. आजी म्हणते की हो, आज तू साडी नेसायला शिकूनच घे, अगदी सोपं आहे. तेव्हा लावण्या खुश होऊन म्हणते की हो खरंच मी सुद्धा अगदी खूप आनंदी आहे, कारण मला आज तुमच्याकडून साडी घालायला परत म्हणते की नाही नेसायला शिकणार आहे तर. आणि तेवढ्यात आता ईश्वरी तेथे आजीसाठी ज्यूस घेऊन येते. आजीला म्हणते की आजी अहो हा तुमचा ज्यूस. लावण्य लगेच रागाने ईश्वरीकडे बघते. त्यावर आता आजी म्हणते की अगं हे बघ ज्यूस वगैरे काहीही नकोय मला, फार महत्त्वाच्या कामात आहे. तर ईश्वरी म्हणते की आजी अहो ह्या ज्यूस बरोबर तुम्हाला 2 गोळ्यासुद्धा घ्यायच्या आहे, मग ज्यूस नंतर घेऊन कसं चालेल, चला आजी पटकन घ्या. त्यावर आता आजी म्हणते की अगं गोळ्या गोळ्या तर मी रोज घेते, आता फक्त माझं काम होऊन. त्यावर आता ईश्वरी म्हणते की आजी गोळ्या घेण्यासाठी किती असा टाइम लागणार आहे, घ्या बरं. आजी म्हणते की तू ना एकदा हट्टाला पेटते, माझं एकदा काम होऊन दे. त्यावर आता ईश्वरी म्हणते की आजी अहो असं काय काम करायचं आहे, मी ते काम करते. तेव्हा आता आजी म्हणते की अगं लावण्याला साडी नेसवायला शिकवायची आहे. तर लावण्य लगेच आता रागाने बघते, कारण ह्या टिपिकल मुलीकडून आपल्याला साडी नेसायला शिकवायची म्हणून लावण्याला राग येतो. तर लगेच ईश्वरी म्हणते की हो एवढंच, तर आजी ते काम मी करते. तेव्हा लगेच लावण्या रागाने ईश्वरीकडे बघते. तर लगेच ईश्वरी म्हणते की आजी काही झालं तरी तुम्ही गोळ्या आणि ज्यूस घ्यायचा म्हणजे घ्यायचा, आणि आजी जर तुम्ही गोळ्या नाही घेतल्या तर अर्णव सर मला येऊन गोळ्या घालतील. आणि शेवटी आता ईश्वरी आजीला तो ज्यूस देते. आजी म्हणते की बरं ठीक आहे, तू इतका हट्ट करतेस, मग मी गोळ्या आणि ज्यूस तर घेते, तोपर्यंत तू तिला साडी नेसवायला शिकव. आणि आजी लावण्याला विचारते की लावण्या अगं तुला चालेल ना? तेव्हा आता आजी समोर मुद्दाम लावण्या म्हणते की हो चालेल, मी काही तुमच्या शब्दाबाहेर नाही. आणि ईश्वरीकडे रागाने बघत त्या साडी तिच्या हातात देते आणि नेसव असं म्हणते. म्हणून आता ईश्वरी लावण्याला साडी नेसवायला घेते आणि लावण्या कोट वगैरे काढते आणि थोडीशी रागानेच आता अगोदर ईश्वरीकडे बघत असते. तेव्हा आता आजी ह्या दोघींकडे बघते आणि सून म्हणून आता जे काही ईश्वरीत गुण आहे तर ते लावण्यात आले तर मग सगळं काही छान होणार आहे असं ती स्वतःशी म्हणून हसते. तेव्हा आता ईश्वरी खूप छान लावण्याला साडी नेसवते. तर आजी खुशून बघतच असते आणि एकदा साडी नेसून झाल्यानंतर आता ईश्वरी खुशून म्हणते की हो झाली साडी नेस. तेव्हा आता आजी म्हणते की खरंच ईश्वरी खूप छान तू साडी नेसवली. तर आता लावण्याला राग येतो आणि परत ती म्हणते की वाव, आणि आजीसमोर येते विचारते की आजी कशी दिसते मी. तेव्हा आता आजी म्हणते की हो छान दिसते. तेव्हा आता ईश्वरी लगेच म्हणते की आजी अहो मी काय म्हणते, लावण्य मॅडमने रोज साडी नेसून चालवायची वावरायची सवय करून तर घ्यायलाच हवी. तेव्हा आता लावण्याला हे ऐकून राग येतो. ती लगेच ईश्वरीकडे बघून म्हणते की रोज साडी नेसायची. तेव्हा आता आजी म्हणते की हो अगं ती बरोबरच बोलते. तेव्हा आता ईश्वरी खुशून आता लगेच साडी नेसवायला लगेच लावण्याला तयारच करते. लावण्य म्हणते की हो ना बरोबरच बोलते. लावण्य म्हणते की आजी अहो मी काही तुमच्या शब्दाबाहेर नाही, मी रोज साडी नेसेल. तेव्हा आता आजी म्हणते की ईश्वरी तू माझं एक काम करशील का, लावण्याला रोज साडी नेसवायला शिकवशील का? ते ऐकून लावण्याचा तर चेहरा अगदी बघण्यासारखा होतो. ईश्वरी मात्र आता आजीला म्हणते की हो आजी चालेल.
तर लावण्य रागाने बघत असते, तर ईश्वरी तिच्याकडे बघते. आजी म्हणते की हे बघ ईश्वरी, अगं लावण्याला तू रोज साडी नेसवायला शिकवल्यानंतर साडी नेसून तिला देवघरात घेऊन जायचं, पूजा कशी करायची आहे हे तू तिला शिकवायचं. त्यावर आता लावण्य हे ऐकून म्हणते की पूजा आणि पूजा हो परत चालेल असं म्हणते. तर आता ईश्वरी खुश होऊन म्हणते की हो, त्या काही तुमच्या शब्दाच्या बाहेर नाही. तेव्हा आजी तिला म्हणते की हे बघ ईश्वरी, तू परत तिला तिकडे घेऊन जा आणि परत एकदा चांगली साडी नेसवायची शिकव. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की बरं परत एकदा आणि लावण्य मॅडम चला असं म्हणते. लावण्य आता रागाने ईश्वरीकडे बघत आणि परत आजीसमोर हसून म्हणते की हो चला ना. त्यानंतर आता ईश्वरी पुन्हा साडी नेसवायला शिकवते. त्यानंतर आता ईश्वरी बाहेर येते आणि अर्णव समोरून येत असतो. तेव्हा मात्र आता ईश्वरी सरांना म्हणते की अर्णव सर हे बघा, मगाशी तुम्ही मला सांभाळून घेतल्याबद्दल thank you. तेव्हा अर्णव विचारतो की रिअली आणि thank you का? मगाशी तर मी तुला लावण्याशी चुकीचं वागतोय असं वाटत होतं आणि हे बघा मिस इंदोर, मी जे काही बोललो त्याच्या उलटच काहीतरी बोलायचं असे तू ठरवलेलं तर आहेच, मग आता ही फॉर्मॅलिटीज कशाला? तेव्हा आता ईश्वरी म्हणते की नाही सर, अहो ही फॉर्मॅलिटीज नाही, हे सर्व मी मनापासून बोलते. तेव्हा अर्णव म्हणतो की हो, मी सुद्धा मनापासूनच हे सर्व बोललो होतो. म्हणून अर्णव बाजूला निघून जातो. त्यानंतर ईश्वरी किचनमध्ये येते आणि आजींना फ्रुट्स द्यायचा आहे म्हणून ती फ्रीजमधून काही फ्रुट्स घेत असते. लगेच लावण्या रागाने तावतावाने तेथे येते आणि लगेच फ्रीजचा जो दरवाजा आहे तर तो जोराने ढकलून देते. ईश्वरी आता लावण्याकडे बघत असते. ईश्वरीला राग येतो. ईश्वरी म्हणते की काय हो, दिमाग तुमचा खराब झालेला आहे, इथे काही सात्विक फॅशनचं हे ऑफिस नाही, इथे आजींची काळजी घेण्यासाठी आलेली आहे आणि तुम्ही त्यांच्याकडून शिकण्यासाठी आलेला आहात आणि तसंही आपल्यात कोणताही संबंध नाही, त्यामुळे राहताना माझ्यापासून लांबच राहायचं. तेव्हा आता लगेच लावण्य म्हणते की लांब लांब तर तू माझ्यापासून राहायचं, समजलंस ना? आजींनी सांगितले म्हणून मी तुझ्याकडून साडी नेसायला शिकले, मला काही हौस नव्हती, त्यामुळे कोणतेही तुझे उपकार माझ्यावर नाही हे लक्षात ठेव. त्यावर आता ईश्वरी म्हणते की हो, तुम्ही सुद्धा माझ्यावर कोणतेही उपकार नाही करत, त्यामुळे तुमचा हा जो काही तोरा आहे तर तो बाकीच्या समोर दाखवायचा, माझ्या समोर नाही. तेव्हा लगेच आता ईश्वरी जायला निघते तर लावण्य तिचा हात धरते आणि म्हणते की हे बघ लक्षात ठेव, सात्विक फॅशनमधून मी तुला कसं बाहेर काढलं तर तसंच तुला आता या घरातून सुद्धा लवकरच बाहेर काढेल जर माझ्याशी पंगा घेतला तर. तेव्हा आता ईश्वरी जो काही लावण्याने आपला हात धरलेला आहे तर त्या हाताकडे रागाने बघत जोराने आपला हात हिसकावून घेते आणि लावण्याला म्हणते की हे बघा, मला तुमच्या ह्या संस्कृतीशी आणि तुमच्याशी काही घेणे देणं नाही, तुम्हाला शेवटी जे करायचं असेल ते तुम्ही करू शकता आणि जर तुम्ही माझ्या वाकडात गेला तर मी गप्प बसेल, असं जे काही तुम्हाला गलत फॅमिली असेल तर त्यापासून सावध राहा. तुम्हाला अगोदर सुद्धा तेच सांगितलं आणि परत सुद्धा तुम्हाला तेच सांग, हम इंदोर से हे सारा हिसाब क्लिअर रखते हैं. असे बोलून ईश्वरी आता ते फ्रुट्स उचलते आणि आजीला घेऊन निघून जाते. त्यानंतर आता लगेच लावण्याला इतका राग येतो, लावण्य खूपच भडकते. त्यानंतर आता इकडे जयुआत्या सुप्रियाला विचारत असते की अगं तू दादाशी राकेश आणि ईश्वरीच्या लग्नाबद्दल बोललीस का? तेव्हा आता सुप्रिया म्हणते की अहो ते दिवसभर दुकानातच असतात, म्हणून अजूनपर्यंत काही बोलणं वगैरे झालेले नाही, पण मी बोलते. म्हणून सुप्रिया लगेच आता इकडे संजयला फोन करते आणि संजयला म्हणते की अहो, काही बिल्डरशी बोलणं वगैरे झाले की काय? तेव्हा आता संजय म्हणतो की अगं आत्ताच मी तुलाच कॉल करणार होतो, कारण आज राकेशजी स्वतः त्या भंडारीला भेटायला गेलेत. सुप्रिया म्हणते की अहो काय सांगतात? आणि अगं खरं सांगू का सुप्रिया, आपला जावईच आपल्या मदतीला आला असे संजय म्हणतो. खरंच मला खूप त्याचा आधार वाटलास ग. तेव्हा आता सुप्रिया म्हणते की हो, जयुताई नेहमी म्हणत असतात की तसा मुलगा खूप चांगला आहे, साधा सरळ आणि खूप अगदी सगळ्यांशी आपुलकीने वागत असतो. तेव्हा आता लगेच संजय म्हणतो की हो चांगला आहे, चांगला सरळ मदतीला धावून येणारा, त्याने आपल्यासाठी इतकी मोठी जोखीम पत्करली आणि अनाथ आश्रमासाठी असे काहीतरी तो अगदी कायम मदत करत असतो काही पैसे न घेता. तेव्हा आता सुप्रिया म्हणते की अहो मला काय वाटतं की जयुताई काय म्हणतात, मग आपण ईश्वरीच्या बाबतीत हा विचार करायचा का? तेव्हा आता संजय म्हणतो की हो, मला तर खरंच तो मुलगा पटलेला आहे, परंतु एकदा मात्र ईश्वरीशी बोलायला तर हवं आणि हे बोलण्या अगोदर तिच्या मनात काय आहे, तिची मर्जी तर आपण जाणून घ्यायला हवी आणि तिकडे आल्यानंतर मी तिच्याशी नक्की बोलतो. तेव्हा सुप्रिया म्हणते की हो चालेल. त्यानंतर सुप्रिया म्हणते की हे बघा, तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि जे काही होईल ते मला कळवत राहा. आणि लगेच आता ती फोन कट कर. त्यानंतर आता सुप्रिया इकडे जयुताई आणि नम्रता ह्या सगळ्या जेवायला घेतात. सुप्रिया म्हणते की मी पानं घेते. तर जयुआत्या विचारते की अगं नम्रता, अजून इशू आली नाही का? तर नम्रता म्हणते अगं ती येतच असेल आत्या. आणि तेवढ्यात इशू येते आणि आत्या असं म्हणते. तर नमू म्हणते की हे बघ आत्या, ती आत्ताच आली आणि ईश्वरी आत येते, मी आलेच आणि नाम लिया आम हाजीर असं खुश होऊन आता ती सगळ्यांना हसवते. तेव्हा आता सुप्रिया खुश होऊन विचारते की इशू आजचा दिवस कसा होता? तेव्हा लगेच आता सुप्रिया असं विचारल्यानंतर ईश्वरी म्हणते की एकदम असा मस्त, असा काहीतरी वेगळाच होता आणि खरंच खूप मज्जा आली मला. त्यानंतर आता सुप्रिया विचारते की अगं अर्णवला तर समोसे आवडले. तेव्हा आता लगेच ईश्वरी म्हणते की मी का सांगू, ज्यांना दिले त्यांना विचारतो, मी काही खबरी लाल आहे का खबरी देण्यासाठी? तेव्हा आता सुप्रिया म्हणते की बघ ना नमू, अगं किती हा राग. तेव्हा आता नम्रता म्हणते की अगं ईशू, तू इतका रागराग का करतेस, त्यांनी समोसे नाही खाल्ले का? तेव्हा आता ईश्वरी म्हणते की अगं उलट सगळ्यांनी ताव मारून खाल्ले, एक सुद्धा समोसा शिल्लक राहिला नाही. एरवी मात्र त्या अर्णव सरांना त्यांचं डाएट वगैरे कॅलरी सगळं काही दिसत असतं, परंतु समोसे म्हटल्यानंतर सगळे काही डाएट वगैरे खिडकी वाटे पळून गेले. त्यावर आता जयुआत्याला रागच येतो. जयुआत्या म्हणते की हो, हे श्रीमंत लोक इतके असेच असतात, सगळं काही त्यांना त्यांच्या सोयीप्रमाणे म्हणजे असावं लागतं. आपल्याला कोणी इतकं काही केलं तर त्याचं काही त्यांना फरक पडत नसतो. आणि सुप्रिया, तू इतकी मेहनत करून ते समोसे त्याच्यासाठी बनवून दिलेत, परंतु उद्या तो सगळं काही विसरून जाईन, त्याला त्याचं काही नसेल. तर सुप्रिया म्हणते की अगं जयुआत्या, अहो अर्णव सर तसे नाही. तर जयुआत्या म्हणते की काय गं, तुला इतकी खात्री आहे का त्याची? तेव्हा आता ईशू म्हणते की अगं आत्या, ती तर आई वकीलच झाली अर्णव सरांची. सुप्रिया म्हणते की अगं ईशू, तुला राग येईल पण खरंच अगं खरंच अर्णव सर खूप साधा मुलगा आहेस ग. तर ईश्वरी म्हणते की आई, ते काही साधे सुधे नाहीत. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की हे बघ आई, मी फ्रेश होऊन येते. त्यानंतर आता इकडे राकेश आता त्या भंडारीला चांगलं धमकावून तो इकडे आलेला असतो, कारण भंडारेच आणि म्हणतो की हे बघा काका, तो भंडारी बिल्डर आहे ना, तो कधी आता यापुढे तुमच्या मागे नाही लागणार. तुमच्या घराचा आणि जमिनीचा हट्ट त्याने सोडला असं समजा. तेव्हा आता हे ऐकून आता संजय तर खूप खुश होतो. संजय म्हणतो की अरे वा वा, म्हणजे राकेशजी, अहो इतके दिवस मी जे काही दडपणाखाली होतो, तुम्ही एकाच दिवसात तो प्रश्न सोडून सुद्धा टाकला. तेव्हा आता राकेश खोटं बोलतो की हे बघा काका, अहो थोड्याशा प्रेमाने आणि थोडासा धाक दाखवून मी त्याला शेवटी समजावले. मी कायद्याची कलमाची भीती दाखवून त्याला या या कारणासाठी कोर्टामध्ये अगदी पाठवू शकतो असे त्याला धमकावले आणि सगळी परेशानी मी दूर केली. तेव्हा आता संजय खुश होऊन म्हणतो की अरे वा वा वा, खरंच मी आता मिठाईच मागवतो दुकानातून, माझी इतकी दिवसांची परेशानी तुम्ही एका झटक्यात दूर केली. तर आता राकेशने भंडारेला जे काही सांगितलेलं असतं की हे बघा, तुमच्या या आणि मी तुम्हाला सांगतो, उगाच मला वाकड्यात जायला पाठवू नका. तेव्हा भंडारी राकेशला म्हणलेला असतो की तू स्वतःला काय समजतो, नाही सोडणार, काय करशील? तेव्हा आता राकेश म्हणतो की 2 वर्षापूर्वी तुमच्याकडून काही मजदुरांचा एका अपघात झाला होता, ते तुमच्या त्या इमारतीखाली गाडले गेले होते आणि तुम्ही पोलिसांना हे सर्व केस दाबून टाकण्यासाठी काही पैसे दिलेत. आता भंडारी राकेशला म्हणलेला असतो की तुम्हाला धमकी देतोस. तेव्हा आता राकेश म्हणतो की छे छे, अहो मी तुम्हाला कशाला धमकी देऊ. ज्या बिल्डिंग खाली त्या भंडारीने ते 2 मजदूर गाडले होते तर त्या बिल्डिंगचा फोटो आता राकेश दाखवतो आणि येथेच गाडले होते ना असं विचारतो. तेव्हा मात्र आता भंडारीला हे बघून आता त्याला घामच फुटतो. आणि हे बघा भंडारी सेठ, मीडियामध्ये माझे काही मित्र आहेत आणि जर त्यांना ही बातमी दिली तर ते तुम्हाला भंडावून सोडतील आणि मात्र 24 तास न्यूज चॅनलवर तुमचीच बातमी असेल. तेव्हा आता भंडारी म्हणतो की अरे कोण आहेस तू आणि हे सगळं करून तुला काय फायदा. तेव्हा राकेश हसतो आणि जाऊन द्या भंडारी, या सगळ्यामध्ये तुम्ही घुसू नका. ते गाडलेलं प्रकरण बाहेर यायला नको असेल तर तुम्ही देसाईंचं घर सोडा. तेव्हा आता भंडारी घाबरून म्हणतो की सोडतो, पण त्या अगोदर तो फोटो तू डिलीट कर असे म्हणतो. तेव्हा आता राकेश म्हणतो की ते कधी करायचं आहे ते मी बघतो, या आता तुम्ही. भंडारी घाबरतच तेथून निघून जातो. तेव्हा आता राकेश म्हणतो की खूपच सोपं आहे आणि आता माझ्या इंदोरी जिलेबीचे आई वडील तर खूप साधे आहेत, मला असं वाटलं नव्हतं की इतक्या लवकर ते आता मला बाटलीत उतरून देतील. आता मात्र माझ्या इंदोरी जिलेबीचं आणि माझं लग्न तर होईलच राहील. ईश्वरी ईश्वरी म्हणून आता ईश्वरीचे स्वप्न पाहायला सुरुवात करतो आणि खूप खुश होतो. तेव्हा मित्रांनो हा भाग येथे संपतो. लावण्य आता मुद्दाम आजीला फसवण्यासाठी रेडीमेड साडी घालून येते. तर ईश्वरी म्हणते की लावण्य मॅडम, अहो ही रेडीमेड साडी आहे, बिचाऱ्या आजीनं जरी हे कळलं नसेल परंतु मला मात्र कळलेलं आहे. आजीनी तुमचं इतकं कौतुक केलं तरी सुद्धा तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही का हो त्यांना फसवायला. त्यानंतर आता लावण्य ही वल्लरीला सांगत असते की आजीने डायरेक्ट मला लग्नाबद्दलच विचारले, त्यामुळे ऑलमोस्ट लग्न हे होणारच. तेव्हा आता अर्णव हे सर्व ऐकतो आणि लग्न असं तो म्हणतो. आता अर्णवला बघून वल्लरी आणि लावण्याचा इतका जळफळाट होतो. आता त्या दोघी खूपच घाबरतात. म्हणजे अर्णवने सगळं काही ऐकलेलं आहे आणि दोघी नेमकं काय बोलत आहे हे अर्णवने ऐकले. आता असं म्हटल्यानंतर दोघींची बत्ती गुल होते. तेव्हा मित्रांनो, आता अर्णव कसा नकार देतो हे बघणं आता खूपच असं इंटरेस्टिंग ठरणार आहे. तेव्हा आता पुढे काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.